काय आंदोलन सुरू आहे आणि कुठं आहे हे मला नाही माहिती, कारण मी बैठका ते समाजाची शक्ती कशी वाढेल, समाजाला ओबीसीतून आरक्षण कसं मिळेल याच्यासाठी माझं रात्रंदिवस काम सुरू आहे. मी जीवाची पर्वा न करता सुट्टी घेऊन मी आज Antarvali मध्ये समाजासाठी, कारण मी माझा समाजाला मोठं मानतो आणि समाजाचा स्वाभिमान मला आहे. स्वाभिमान गहाण ठेवून काम करणारा मी नाही. त्याच्यामुळे समाजाची शक्ती कशी वाढेल याच्यावरती मी जास्त भर देतो. माझे समाजाचे पोरं, समाज कसा मोठा होईल हे पक्षाचे जोडे उचलण्यापेक्षा, या पक्षाच्या नेत्याच्या पुढं पुढं करण्यापेक्षा आपल्या समाजाच्याच पुढं पुढं करायचं, आपल्या समाजाला मायबाप मानायचं आणि त्यांना मोठं करायचं या उद्देशानं मी रात्रंदिवस काम करतो. आता ते कोणाचं आंदोलन आहे काय आहे मला माहीत नाही, ते कोण करतं आहे हे मला माहीत नाही, कारण राज्यात मराठ्याचे आंदोलन सुरू नाहीत, कारण मराठ्याकडे संयम आहे आणि जो कोणी करत असेल करायला हरकत नाही. माझं काय दुमत असण्याचं कारण नाही. आंदोलन करायला सगळ्याच पक्षातल्या, एकाच नाही मत मी सगळ्याच पक्षातल्या नेत्यांना जाब विचारणं ही काय विशेष गोष्ट नाही, विचारलाच पाहिजे. परंतु सध्या मराठ्याचं आंदोलनच सुरू नाही. सध्या एक माझ्यावर ट्रॅप सुरू आहे, माझ्यावरती एक षडयंत्र रचण्याचं काम सुरू आहे. दरेकरांना ते अभियान हातात घेतलं, त्यांनी जाहीर बोललेलं आहे ते की मला फडणवीसांनी सांगितलं, असं त्याचं म्हणणं आहे की मला फडणवीसांनी सांगितलं तो अभियान राबव, मराठ्यात फूट पाड. हेच दरेकर आहे की ज्यानं मराठा क्रांती मूक मोर्चा होता पहिल्यांदा, मराठा क्रांती मूक मोर्चाचा मराठा क्रांती मोर्चा केला फूट पाडून, मराठा क्रांती मोर्चाचा मराठा क्रांती ठोक मोर्चा केला, ह्योच दरेकर आहे तो. माझ्या मराठ्यांचे काम करणारे पुढं होऊन क्रांती मोर्चातले पोरं बदनाम करण्याचं काम दरेकर आणि त्याला 5-6 आहेत आणखीन मंत्री, आमदार, जोडीदार, पण ते बोलत नाहीत म्हणून मी त्यांचं नाव घेत नाही. हे ठरवून षडयंत्र आहे, कारण त्यांनी जर जाहीर सांगितले की आता आम्ही Jarange ला असं करणार, त्याला उघडं पाडणार, आम्ही सगळे सत्तेचा जे बळ आहे आमच्या मागं ते सगळं उभा करणार त्याच्या विरोधात, कारण त्याचं डोकं खराब झालेलं आहे, त्याला जात कळत नाही, त्याला फक्त नेता कळतो आणि नेत्याला आणि पक्षाला बाप मानणारे लोक आहेत हे दरेकरांनी, कारण हे जातीला नाही मानत आणि आम्ही जातीला मानणारे आहेत, आम्ही जातीला बाप मानतो. आणि कोण काय पोरं करते हे मला माहीत नाही, परंतु मराठ्यांचं सध्या आंदोलन राज्यात सुरू नाही. सध्या जे आंदोलन सुरू आहे ते कोण आहेत काय तर मला नाही माहिती, परंतु दरेकर अभियान सुरू आहे सध्या. हां, दरेकरनं मला उघडं पाडायला, समाजाविषयी ट्रॅप, समाजाचं आंदोलन बदनाम करण्यासाठी त्याने एक अभियान सुरू केलेलं आहे, ते अभियान असण्याची शक्यता आहे. पण माझं मराठ्यांच्या पोरांना आव्हान येतं, कोण आहेत काय आहेत मला नाही माहिती, पण ते कोणीही असो त्यांना एक आव्हान आहे की आज जातीच्या बाजूने उभं राहायची गरज आहे, कारण जात आपल्यासाठी मोठी, आपला बाप ही आपली जात आहे. ते दरेकर पक्षाला मानणार आहे, तो नेत्याला मानणार आहे, तो जात फितेला मानणारा नाही, कारण हे मगरूर आहे, ते कमवून बसलेले आहेत. आपल्याला आपले जातीचे गरिबांचे पोरं मोठे करायचे, आपल्याला त्यांची शक्ती वाढवायची, ही जबाबदारी आपल्या पुढे. त्याच्यामुळं मराठ्यांचं आंदोलन सध्या सुरू नाही आहे राज्यात.
त्यामुळं ते आंदोलन म्हणजे ते बुडबुड आहे, ते असले बुडबुडे किती काय येणार आहेत आणि मराठ्यांपुढे किती जाणार आहेत. दरेकरला हे माहीत नाही की तुला मराठ्याला खेटायचं, हां तू तर संपणार, पण तू फडणवीस साहेबांना सुद्धा संपवणार, 100% संपवणार तू. हां, भुजबळ हे सगळं षडयंत्र आहे यांचं, हे सगळ्यांचं मिळून की समाजाच्या बाजून राहा. आपल्या पोरांना सांगणं आहे माझं की गडबड करायची काय गरज नाही. संयम धरला म्हणूनच हे आंदोलन टिकलं आहे. आपण संयम धरला, उताळेपणा केलेला नाही, कारण उताळापणा करून काय मिळालेलं नाही समाजाला आत्तापर्यंत. ही इतिहास आहे. संयम धरला तितकं मराठ्यांना मिळालेलं आहे. मराठा संयम आहे आणि मराठ्यात दम आहे ना. अरे माझ्या मराठ्यात दम आहे, ज्या विचारायचा Mumbai त जाऊनच काय घरात घुसून गचुऱ्याला धरून ज्या विचारायची तयारी सगळ्या पक्षाच्या. तुम्ही का गडबड करताय? तुम्ही गडबड नका ना करू. यांना दंगली घडवायच्या, ह्या दरेकरला, यांना भुजबळ, यांना फडणवीसच्या माध्यमातून यांना दंगली घडवायच्यात. तुम्ही कशाला कारण बनता दंगलीचं? तुम्हाला बदनाम करतील हे. हे काय खोटे आश्वासन आमिष दाखवतील. आपली जात लय मोठी आहे, आपली जात मोठी आहे, बलाढ्य आहे, एक झाली हे आनंद राहू द्या ना. तुम्ही का गडबड करताय? मराठ्यात ज्या विचारण्याची ताकद आहे, धमक आहे मराठ्यात, मराठे Mumbai त जाणार आहेत ज्या विचारायला सगळ्या पक्षाच्या नेत्याला, सत्ताधारी विरोधक सगळ्यांना, मग मराठ्यांची ताकद बघा. तुम्ही का गडबड करताय? त्या दरेकरचं काय ऐकताय? काय गरज आहे तुम्हाला? समाज कमी आहे का आपला? मला काही किंमत नाही, तुम्हाला काही किंमत नाही, तर समाजाला किंमत आहे. समाजात दम आहे, ज्या विचारण्याची ताकद आहे मराठ्यात, Mumbai त जाऊन जेव्हा विचारतील तुम्ही विनाकारण कारण बनाल. कारण छगन भुजबळ हे दरेकर हे समाजात नजरेतून पडायला लागलेत मराठ्यांच्या. तुम्ही विनाकारण कोण पोर आहेत तुम्ही आंदोलन करणारे, तुम्हाला बळीचा बकरा करतील हे. तुम्हाला बळीचा बकरा करून तुम्हाला संपवतील, समाजाच्या नजरेतून पाडतील. तुम्ही समाजाच्या विरोधात जाऊन कामच करू नका, कारण समाजाचं आंदोलनच नाही आहे सध्या सुरू. समाजाने संयम धरलाय, बघते किती दिवस काय करते ते. एकदा मराठा Mumbai त जायचा राहिलाय, सगळे जातील. हे बघा, समाजाची बाजू ओढणं गरजेचं आहे, त्या दरेकर फरेकरची नाही, हे समजून घ्या. तुम्ही आंदोलन करूनही या मताचे आम्ही नाही, ज्या विचारलाच पाहिजे अवश्य, कोण पोर आहेत त्यांनी सुद्धा, पण समाजाचं आंदोलनच सुरू नाही. मग हे अभियान आहे दरेकरचं, हे दरेकरचं अभियान आहे. आणि दरेकरला मराठा समाज संपवायचा, मराठ्यांचं आंदोलन संपवायचं आणि मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही. तुम्ही कशामुळं मध्ये येत आहे उगाच? तुम्ही कशाला मध्ये येत आहे? कारण हे कोकणाचा बी एक नेता आहे. कारण हे अभियान आहे, हे बुडबुडे येतं दरेकरचे. आम्ही त्या पोरांना नाही दोष देणार, कारण त्यांना भरेवर घातला असेल ह्या दरेकरनं, आणि भरेवर घालून तो विनाकारण ह्या पोरांना आमच्या बदनाम करील. माझी त्यांना विनंती की तुम्ही समाजाच्या बाजूने राहा.
सध्या समाजाचे आंदोलन सुरू नाही आहेत, तुम्ही निमित्त बनाल विनाकारण, कारण हे लोक दंगल घडून आणतील आणि तुमच्यावर ठपका येईल. समजून घ्या मी तुम्हाला काय सांगतो, तुम्ही आमचे आहेत, समाजाचे आहेत, म्हणून तुम्हाला चांगलं सांगतोय मी की हे तुम्हाला डाग लावतील, तुम्हीच केलं. मला तर अशी शक्यता वाटायला लागली आहे दरेकरची, फडणवीस साहेबांची आणि त्या भुजबळांची की 7 ऑगस्टपासून आमच्या रॅल्या सुरू आहेत समाजाच्या, मराठ्यांच्या 13 ऑगस्टपर्यंत. हे बहुतेक अशा दंगलीसुद्धा घडून आणू शकते त्याच्यात. हे करून निमित्त ह्या पोरांनी बनू नये. माझी विनंती त्यांना की तुम्ही निमित्त बनू नका विनाकारण, कारण समाजाचं आंदोलन कुठेही सुरू नाही आहे राज्यात. दमदारा मराठा इतका संयमी की मराठ्यांनी आत्तापर्यंत संयम धरल्यामुळे इतिहास घडून दाखवलेला आहे. आजच नाही, पिढ्यानं पिढ्या सावध राहा. आपलं काय बळ कमी झालं नाही, मराठा भेत नाही, मराठा खचला बी नाही, घाबरत बी नाही. सरकारच्या गोळ्या संपत्यान पण मराठा संपणार नाही आहे. मराठ्यांचा विचार कधीच कोणी संपू शकत नाही. आणि मी तर जाहीर सांगतो, दरेकरला किंवा त्या सरकारला मी मॅनेज होत नाही, फुटत नाही, म्हणून त्यांनी ही अभियान ट्रॅप सुरू केला आहे, षडयंत्र मला बदनाम करायचा. याच्यात आपल्या कोणत्याही पोरांनी सहभागी होऊ नये, कारण मी यांना मॅनेज होत नाही, यांचं सगळ्यात मोठं दुखणं. यांना माहिती आपली सत्ता जाईल ह्यो जर मॅनेज नाही झाला तर, आणि ह्यो जर फुटला नाही, याने जर पैसे घेतले नाही, याने जर पदं घेतले नाही, ह्यो जर मॅनेज झाला नाही आपल्याला, तर ह्यो गोरगरीब मराठ्याला मोठं केल्याशिवाय राहणार नाही, याला बदनाम करा. म्हणून त्यांनी जाहीर त्या दरेकरनं बोलून दाखवलेलं आहे की मी अभियान सुरू करतोय आता, आंदोलन बंद पाडण्याचं मराठ्यांचं, Manoj Jarange बदनाम करण्याचं, त्याच्या विरुद्ध ट्रॅप रचायचा, त्याला बदनाम करून टाकायचं, हे मी अभियान सुरू करतोय आता मराठ्यांच्या आंदोलनाच्या आणि Manoj जरांगेच्या विरोधात, हे त्यांनी जाहीर बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजाचं आंदोलन सुरू नाही. मला अशी दाट शक्यता दिसते याच्यात की हे दरेकरांच्याच अभियानातलं आंदोलन असावं अशी शक्यता आहे, पण मराठ्यांच्या पोरांनी हुशार व्हावं.
बरं, 29 ऑगस्टला तिसऱ्या आघाडीबाबतचा निर्णय होईल का? राजू शेट्टी काल येऊन गेले.
नाही नाही, ते आज नाही सांगता येणार, कारण आघाडी फेगाडीची काय गरज आहे. ही गोरगरीब मराठ्यांची लाट आली, 70-75 वर्षात लाटी आल्या, नेत्याची आली, अमक्या नेत्याची आली, कसल्या गाचपाण्याच्या लाटी आल्या, ज्याला नीट भाकर खाता येत नाही त्याचीही लाट आली. पहिल्यांदा ही 75 वर्षात गोरगरिबांची लाट आली, गोरगरीब मराठ्यांची लाट आली, गोरगरीब धनगरांची आली, 12 बलुतेदारांची लाट आली, मुस्लिमांची, दलितांची लाट आली, गोरगरिबांची. या लाटेत सगळ्यांनी उडे टाकायचे, कारण हे वर्ल्ड कपची मॅच असल्यासारखी एवढी संधी आहे, गरिबांची लाट कधीच येत नसते. ही पहिल्यांदा गरिबाची लाट आली, या लाटेत सगळ्यांनी उडी मारायची आणि आपण आपल्या जातीला न्याय देण्यासाठी देणारं सगळ्यांनी बनायचं. कोणीही वाट बघायची नाही, हाक मारतील, काय प्रस्ताव का प्रपोजल देतील, ते मला येत नाही. प्रस्ताव द्या आणि या जा, कचा कचा यायचं आणि दाना दाना सगळ्यांनी सुरू करायचं आणि सत्ता हस्तगत करायची. ही गरिबाची लाट आहे. भानगडीत बाकी पडायचं नाही, वाटसुद्धा नाही बघायची, कारण मला ते येत नाही आहे. मी सामान्य घरातला पोरगा आहे, मी साधा माणूस आहे, मी माझ्या समाजासाठी इमानदारीने काम करतोय. सगळ्या जाती धर्मांच्या शेतकऱ्यांचं सगळ्याचं कल्याण होऊन देणारे बना.
ओके.